स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाहू शकता, या अगोदरसुद्धा आपण सांगितलं होतं की प्रत्येक महानगरपालिका त्यांचा आकृतीबंध निश्चित केलेला आहे. तर त्या पद्धतीने प्रत्येक महानगरपालिका त्यांच्या जी जाहिरात आहे रिक्त पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया जाहिरात तयार करण्याची, जाहिरात देण्याच्या भरती प्रक्रिया तयारी जी आहे ही केलेली आहे. पाहू शकता प्रत्येक महानगरपालिका त्यांच्या ज्या जाहिराती आहेत या जाहिराती पब्लिश करत आहे, जाहिराती जाहीर करत आहे. या अंतर्गत आपण मागच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहिलं होतं 16 महानगरपालिका त्यांच्या जाहिराती येणार आहेत. तर पाहू शकता आजची अपडेट ही तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहे. नागपूर महानगरपालिका जाहिरात जी आहे 174 जागांसाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया विविध संवर्गातील पदांसाठीची जाहिरात ही आलेली आहे. पाहू शकता यामध्ये विविधचे संवर्ग आहेत, गट क आहे, गट ड संवर्ग, तर यामधील विविध पदांसाठी 174 जागांसाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. आणि याच पद्धतीने जे राहिलेल्या महानगरपालिका आहेत त्यांच्यासुद्धा अशाच पद्धतीने जाहिराती ज्या आहेत ह्या लवकरच उपलब्ध होणार आहेत. तर आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये नागपूर महानगरपालिका जी जाहिरात प्राप्त झाली आहे यामध्ये विविध संवर्गातील कोणत्या जागा आहेत, शैक्षणिक पात्रता, वयाची पात्रता, अर्ज करण्यासाठीची पद्धत, सगळी माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊयात. पाहू शकता या पद्धतीने ही जाहिरात जी आहे नागपूर महानगरपालिका कार्यालय आस्थापना विभाग यांच्या अंतर्गत पदभरतीची ही सविस्तर जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. नागपूर महानगरपालिका यांच्या आस्थापनेवरील खाली नमूद केलेल्या गटक संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने नामनिर्देशनाने भरण्याकरता आयोजित परीक्षेसाठी या जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विशेष मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये पाहू शकता परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृतीचा कालावधी जो आहे दिनांक 26 ऑगस्ट, अर्ज करण्यासाठीची सुरुवात ही 26 ऑगस्ट 2025 पासून होत आहे. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही 9 सप्टेंबर 2025 असणार आहे. परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 9 सप्टेंबर 2025 असेल. या पद्धतीने पाहू शकता ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक ही TCS मार्फत जारी करण्यात आली आहे, ती सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. आता पहिल्यांदा पदे पाहून घेऊयात. कनिष्ठ लिपिक या पदासाठीची एकूण 60 जागा, तब्बल 60 जागा टोटल आहेत. यामध्ये 7व्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणीची आहे S6, पाहू शकता 19,900 63,200. विधी सहाय्यक या पदासाठी 6 जागा, S14 वेतन श्रेणी 38,600 122,800. कर सहाय्यकसाठी 74, ग्रंथालय सहाय्यक S6 वेतन श्रेणी 8 जागा, स्टेनोग्राफर S14 10 जागा, लेखापाल रोखापालसाठीच्या 10, याच्यामध्ये सिस्टीम ॲनालिसिससाठी 1 आहे, हार्डवेअर इंजिनियरसाठी 2, डेटा मॅनेजरसाठीच्या 1 आणि प्रोग्रामरसाठीची 2 जागा. वेतन श्रेणी पाहू शकता S8, S14 आणि S13 या पद्धतीने आहेत. एकूण 174 जागा. या पद्धतीने रिक्त पदांचा तपशील, गट क संवर्गाचा प्रत्येक पदासाठीचा प्रवर्गनिहाय, कॅटेगरीनिहाय ज्या रिक्त जागा आहेत, समांतर आरक्षण, त्याचबरोबर सामाजिक आरक्षण यानुसारच्या रिक्त जागांची माहिती हे चेक करून त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार जे आहे दिलेल्या प्रवर्गानुसार अर्ज करू शकतात. आता यानंतर पाहू शकता प्रत्येक पदासाठीची शैक्षणिक पात्रता ही पुढे दर्शवण्यात आली आहे. वयाची पात्रता ही सुद्धा आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. पाहू शकता सिलेबस जो आहे प्रत्येक पदासाठी सिस्टीम ॲनालिसिस या पदासाठी सिस्टीम पदाचं नाव जे आहे अराखीव आणि खुल्या प्रवर्गासाठीची राखीव जागांची माहिती. यानंतर शैक्षणिक पात्रता कनिष्ठ लिपिक या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. संगणक अर्हतेबाबत शासनाने वेळोवेळी निश्चित केलेल्या धोरणानुसार आवश्यक पात्रता. त्यानंतर विधी सहाय्यक या पदासाठी पाहू शकता मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी, शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था याकडील न्यायालयीन कामाशी संबंधित स्तरावरील किमान 5 वर्षाचा नियमित सेवा किंवा सत्र न्यायालयातील 5 वर्ष वकिलीचा अनुभव असणं आवश्यक आहे. कर सहाय्यक कोणत्याही शाखेची पदवी आणि मराठी टंकलेखन आणि इंग्रजी टंकलेखन आवश्यक आहे. MSCIT सुद्धा असणं आवश्यक आहे. ग्रंथालय या पदासाठी माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची SSC परीक्षा उत्तीर्ण आणि ग्रंथालयाचा सर्टिफिकेट कोर्स. त्यानंतर स्टेनोग्राफर आहे, लेखापाल, रोखापाल, system analysis, programmer, hardware engineer इत्यादी पदासाठीची शैक्षणिक पात्रता चेक केली जाऊ शकते. डिटेलमध्ये जाहिरात उपलब्ध आहे टेलिग्राम चॅनलवर, हे चेक करू शकता तुम्ही. यानंतरनं वयाची पात्रता त्याचबरोबर आरक्षणासंदर्भातला तपशील हा जाहीर करण्यात आला आहे. अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याचीसुद्धा माहिती आपण पुढे पाहणार आहोत. वयाची माहिती पाहू शकता. वयोमर्यादा जी आहे हे निश्चित करण्यात आली आहे प्रत्येक पदासाठी ही 18 ते 38 वर्ष दरम्यान असेल. मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची सूट ही असणार आहे. याचबरोबर संगणक हाताळण्याबाबतचं काय कामाबाबतचं ज्ञान जे आहे हे तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. MSCIT किंवा तत्सम जी प्रमाणपत्र परीक्षा आहे ही पास असणं आवश्यक आहे. टंकलेखन अर्हता धारण करण्याबाबत तात्पुरती सूट जी आहे ही देण्यात आली आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. याचबरोबर निवड प्रक्रिया कशी असेल या संदर्भातली माहिती चेक करू शकता. निवडी पद्धत कशी असेल याबद्दलची माहितीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. परीक्षेचं स्वरूप, परीक्षा जी आहे प्रत्येक पदासाठी यामध्ये 4 सेक्शन 4 टॉपिक असतील. 200 गुणांसाठीची एकूण परीक्षा 100 प्रश्न आणि 200 गुण यामध्ये असणार आहेत. आणि ज्या पदासाठी जी यामध्ये पाहू शकता परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठीची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. महत्त्वाचे काय काय कागदपत्र लागणार आहेत याचीसुद्धा माहिती तुम्ही चेक करू शकता.
त्याचबरोबर अर्ज करण्यासाठीची फी पाहू शकता, खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये इतका ॲप्लिकेशन फी या ठिकाणी दर्शवण्यात आली आहे. TCS मार्फत लवकरच अर्ज करण्यासाठीची लिंक ही उपलब्ध करून देण्यात येईल. तर अशा पद्धतीने पाहू शकता नागपूर महानगरपालिका अंतर्गत सुद्धा जाहिरात जी आहे 174 जागांसाठीची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मीरा भाईंदर महानगरपालिका पाहिली होती. त्याचबरोबर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिका जाहिरातसुद्धा लवकरच उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर इतर ज्या महानगरपालिका भरती प्रक्रिया अजून रखडलेल्या आहेत त्यांचीसुद्धा येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये जाहिराती आचारसंहितेपूर्वी जाहिराती ज्या आहेत ह्या जाहीर होतील. आणि या संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात पहिल्यांदा मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.